बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय. महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात सध्या पंढरीनाथाचा गजर ऐकायला मिळतोय. 17 जुलैला आषाढी एकादशी आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी पंढरीला निघाला आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला कित्येक किलोमीटरचा रस्ता पायी चालत वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. यावेळीही मोठ्या संख्येने महिला वारकरीही विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. या संपूर्ण प्रवासादरम्यान प्रत्येकाच्या मुखात विठ्ठलाचे नाव असते. पुरुष वारकऱ्यांच्या हाती टाळ मृदुंग असते, तर महिला वारकरी डोक्यावर तुळस घेऊन माऊली माऊली तू संतांची ग सावली, तुळस दारी लावावी असं गुणगुणत चालताना दिसतात. पण डोक्यावर तुळस घेऊन या महिला पंढरपूरच्या दिशेने का जातात असा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? आज या व्हिडिओत मी तुम्हाला महिला वारकरी डोक्यावर तुळस घेऊन पंढरपूरला का जातात यामागचं कारण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. वारीत डोक्यावर तुळस घेतलेल्या महिला आपल्या नजरेस पडतात. आता ही तुळस डोक्यावर घेऊन या महिला का चालत असतील असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. खरं तर तुळस भगवंतापेक्षाही मोठी आहे असं मानलं जातं. तुळस वंदावी वंदावी संता घरी माऊली तुळस वंदावी अशी भावना वारीतल्या अनेक महिला बोलून दाखवतात. शास्त्रात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस श्री विष्णूंना प्रिय आहे असं सांगितलं जातं. श्री विष्णूच्या प्रत्येक पूजेत तुळस वाहावी लागते. दुसरीकडे पंढरीचा विठुराया म्हणजे श्री विष्णूचं एक रूप मानलं गेलंय, त्यामुळे साहजिकच तुळस जशी श्री विष्णूंना प्रिय तशीच ती पंढरीच्या विठ्ठलालाही अत्यंत प्रिय आहे असं मानलं गेलंय. त्यामुळे विठुरायाला त्याची आवडती तुळस भेट देण्यासाठीही महिला घरून तुळस घेऊन पंढरपूरला जातात. याशिवाय तुळशीत देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळस डोक्यावर घेऊन जाण्याची भावना या वारकरी महिलांमध्ये पाहायला मिळते. बरं, आता हा झाला श्रद्धेचा भाग, पण वारी दरम्यान तुळस सोबत ठेवण्यामागे काही वैज्ञानिक कारणही आहेत.
वारीत एकाच वेळी लाखो वारकरी रोज पंढरपूरच्या दिशेने चालत असतात. अशात लाखो श्वासोच्छवास दर सेकंदाला होत असतात. यात उच्छवासाने हवेतील ऑक्सिजनची पातळी कमी होते. मग हीच ऑक्सिजनची पातळी संतुलित राखली जाते ती या तुळशीमुळे. डोक्यावरच्या तुळशीने आसपासच्या 20 ते 25 फुटापर्यंतच्या हवेत ऑक्सिजनची योग्य मात्रा राखण्यास तुळस मदत करते असं सांगितलं जातं. त्यामुळे वारीत महिला डोक्यावर तुळस घेऊन चालताना दिसतात. मग मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत रहा feellings_manatlya.